भाऊक शिवसेनेसोबत आहे तर घाऊक खोक्यांमध्ये बंद आहेत अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी शिवसेना शिंदे गटावर केली आहे तसंच राज्यात शिवसेना ठाकरे गटाची पुन्हा सत्ता येणारच असा निर्धारही उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवलाय पिंपरी चिंचवड चिंचवडमध्ये माजी महापौर आणि अजित पवारांचे कट्टर समर्थक संजोग वाघेरे आज ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केला पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरेंनी शिंदे गटावर हल्लाबोल केला हा काळ असा आहे की मला आता भाऊक आणि घाऊक यातला फरक कळायला लागलेला आहे काही जण जे भाऊक आहेत तुमच्यासारखे भावनेला महत्व देतात ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहेत संवेदनशील आहेत ते सर्व निष्ठेने भगव्यासोबत आहेत आणि काही जे घाऊक आहेत जी मागाशी तुम्ही काही घोषणा दिलीत <laughs> आता ते कोण घाऊक आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज आहे गरज नाहीये पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे